News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
गल्लोगल्ली भगवा फडकण्यासाठी तयारी सुरू, शिवसेनेची आक्रमक मोर्चेबांधणी. आजच नोंदणी करा, उद्या विजयाचा जल्लोष करा, शिवसेनेचं मिशन सुरू. अहिल्यानगरमध्ये शिवसेनेच्या सदस्य नोंदणी अभियानासाठी जोशपूर्ण बैठक पार पडली आहे. ही फक्त नोंदणी नाही तर ताकद आहे. ज्याची नोंदणी जास्त त्याला थेट दिल्लीपर्यंत ओळख मिळणार, असा शब्द देण्यात आला. कार्यकर्त्यांना स्पष्ट आदेश: गटप्रभाग पातळीवर सदस्य वाढवण्यासाठी आता मैदानात उतरा. प्रत्येक शिवसैनिकाने युद्धाच्या तयारीत राहावं, कारण यंदाच्या निवडणुकीत फक्त भगवा दिसला पाहिजे. जोमाने नोंदणी करा, कारण उद्या विजयाच्या मिरवणुकीत आपला नंबर पहिल्या रांगेत असायला हवा, अशा गर्जनेनं सभा दणाणून गेली. महापालिकेवर भगवा फडकवायचा असेल तर हाताला मेहंदी नव्हे तर घाम आणि मेहनत लागली पाहिजे. शिवसेना पक्ष नोंदणी अभियानानिमित्त अहिल्यानगर पदाधिकारी यांच्या नियोजनाच्या बैठकीत बोलताना शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, दत्ता जाधव, दत्ता कावरे, प्रशांत गायकवाड, महेश लोंढे, आप्पा नळकांडे, सुरेश तिवारी, संग्राम कोतकर, दीपक खैरे, महिला जिल्हा प्रमुख मीरा शिंदे, शबनम इनामदार आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आणि शिवसेनेचे युवा नेते आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात सदस्य नोंदणी अभियान हे चालू आहे आणि आज अहिल्यानगरमध्ये ही बैठक संपन्न होत आहे आणि मला आनंद आहे की या बैठकीला दोन्ही जिल्हा प्रमुख, महिला आघाडी, सर्वच आघाड्या, युवा सेना असेल, वैद्यकीय आघाडी असेल, सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते. मुळात शिवसेनेची बांधणी तळागाळात झाली पाहिजे, प्रत्येक घरात शिवसेनेचा सदस्य झाला पाहिजे, प्रत्येक घरावर भगवा फडकला पाहिजे. या दृष्टीने ही सदस्य नोंदणी आमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. याचं नियोजन करत असताना प्रत्येक गटनिहाय आम्ही शिवसेनेचा सदस्य नोंदणी प्रमुख करतो आहोत. या व्यतिरिक्त शिवसेनेचं जे शहर आहे, शहरामध्ये प्रभागनिहाय, वॉर्डनिहाय ही बांधणी कशी होईल या दृष्टीने प्रयत्न करत आहोत. सदस्य नोंदणी करत असताना आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी ज्या तळागाळातल्या लोकांसाठी जे निर्णय घेतले, हे निर्णय लोकांपर्यंत कसे पोहोचतील, ह्या ज्या काही संकल्पना होत्या, हे जे उपक्रम होते, हे लोकांना याचा लाभ कसा मिळेल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि मला असं वाटतं की सदस्य नोंदणी अभियान एक वेगळा भगवा आपल्याला, जो भगवी लाट या बंद या अहिल्यानगरमध्ये आपल्याला आलेली दिसेल आणि मला खात्री आहे की सर्व जे काही पदाधिकारी आहेत हे ही सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणात करतील.
ही नोंदणी करताना एक उत्साह निर्माण व्हावा म्हणून प्रत्येकाला सांगितलंय की ज्या तालुक्यामध्ये सर्वात जास्त नोंदणी होईल त्यांचा सत्कार माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते करण्याचा आमचा मानस आहे. आणि मी साहेबांना विनंती करेल की अहिल्यानगरमध्ये जो तालुका सगळ्यात जास्त नोंदणी करेल त्यांचा सन्मान आपण करावा. चला, अभिनंदन तुमचं.
आता सांगितलं आमच्या अजयजी मी सांगितलं, या नगर जिल्ह्यामध्ये पूर्वी पण आम्ही सभासद नोंदणी केलेली आहे, लाख लाख दीड दीड लाख सभासद नोंदणी केले, म्हणून या नगर जिल्ह्यात दोन दोन खासदार निवडून आले, अनेक आमदार निवडून आले. पूर्वी आम्ही केलेलं आहे आणि पंधरा पंधरा वर्ष आम्ही जिल्हा प्रमुख म्हणून काम केले. आता याच पद्धतीने तर नवीन पद्धतीने आम्ही करणार आहे. प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक जिल्हा परिषद गटात आणि पंचायत समिती गणात, जे नगर परिषद असेल, प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही सभासद नोंदणी करणार आहे आणि जास्तीत जास्त सभासद नोंदणी करणार आहे. आता एखादा वार्डात सभासद नोंदणी दोन हजार सभासद नोंदणी केलं, मग आमच्या लक्षात येतं या वार्डात आपलं दोन हजार शिवसैनिक आहे, आपला सीट निवडून येणार, शंभर टक्के निवडून येणार. तसं जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये आणि या नगर जिल्ह्यात पूर्ण भगवामय केल्याशिवाय राहणार नाही. ते दोन तीन महिन्याच्या आत सभासद नोंदणी करून नगर जिल्हा, नगर दक्षिण जिल्हा पूर्ण अहिल्यानगरमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला भगवा दिसेल. अशा पद्धतीने आम्ही रात्रंदिवस काम करतो.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.